केक कापून आपण हे या ठिकाणी हा वाढदिवस आदरणीय महाराज साहेबांचा साजरा करतोय. एक वेगळा योग या निमित्तानं. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा कोल्हापूर महानगरपालिकेचा एक विस्तृत जाहीरनामा या प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी जाहीर केला जाईल. तत्पूर्वी सर्व उमेदवार Happy birthday to you, happy birthday to you. यानंतर कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील साहेब हे सर्वांच्या वतीनं महाराज साहेबांना या निमित्तानं शुभेच्छा देतील. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना या निमित्तानं अभिवादन करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय!
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आज या ठिकाणी जाहीर होतोय. तत्पूर्वी अंबाबाईच्या चरणी हा जाहीरनामा अर्पण करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर समोर सादर केला जाईल. संजय मोहिते, माजी उपमहापौर, महालक्ष्मीची प्रतिमा देऊन महाराज साहेबांचा या ठिकाणी सत्कार करतायत.
महाविकास आघाडीचा.
धन्यवाद.